बघा बघा, निवडणूक आली आता म्हणजे लोकांना फक्त गोड बोलू लागतात.
बात तो सही है.
आई, ते पॉलिटिशियन आहेत ग, गोड नाही, ते ना एडिटेड बोलतात. हो ना, काल्याचे काल होता म्हणत होता तुमचं भविष्य बदलून दाखवेन. मग काय म्हणालास? मी म्हणालो, अगोदर वायफायचा पासवर्ड बदलून दाखवत मी.
अबे साले.
आमच्या वेळी उमेदवार घरी यायचा, भाजी, साखर, चहा देऊन जायचा. मग आता काय देतात?
बैगन.
फक्त आता आश्वासन. निवडणूक म्हणजे सणासारखे असते. लोक आठवतात, हात जोडतात, नाव विचारतात. आणि जिंकल्यावर मग नाव विसरतात. आणि काका म्हणलेले, मी जर जिंकलो तर पूर्ण गावाचं रूप बदलून टाकेन आपलं.
वो नहीं हो पाएगा.
मग मी म्हणालो, काका, आज स्वतःच्या व्हॉट्सअपचा डीपी बदलून दाखवलं. बाबा, आपण कुणाला वोट देणार हो? जो काम करेल त्याला. आणि जो फक्त बोलेल त्याला आपण मग यूट्यूब चॅनल खोलायला सांगू. खरं सांगू, निवडणूक आली की लोक ना खूप हुशार बनतात आणि निवडणूक गेली की मग जनता हुशार बनते.